ladki bahin yojnaचे जर तुमचाही हप्ता जमा झाला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. याच्यामध्ये काही ती टिप्स देणार आहे मी, तीन तीन टिप्स व्यवस्थित आहे का, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नवीन असाल तर शेअर करायला विसरू नका. याच्यामध्ये तीन टिप्स अशा आहेत की पहिली टिप्स हे आहे की ज्याही महिलांचे काल म्हणजे चार नोव्हेंबरपासून मी एक व्हिडिओ बनवला होता की चार नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबरच्या मध्ये तुमचे पैसे डिस्बर्स व्हायला सुरू होणार आहेत. तर चार नोव्हेंबरपासून कालपासून पैसे डिस्बर्स व्हायला लाडकी बहिणीचे सुरू झाले आहेत. तर आता याच्यामध्ये भरपूर महिलांचे मला मेसेज येत आहे की आमचे झाले नाही. तर याचे तीन कारणं आहेत. एक तर त्यांचं आधार कार्ड जे आहे, ज्या बँकेला लिंक आहे ते बँक त्यांनी चेक करायची आहे, सगळ्यात महत्त्वाचं पहिलं हे कारण. दुसरं कारण हे आहे की त्यांनी आता काही भरपूर अशा महिला आहेत की त्यांनी आत्तापर्यंतही के वाय सी केलेली नाही. अठरा तारीख ही शेवटची आहे, तर जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर के वाय सी करून घ्या. आणि के वाय सीचा टायमिंग आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की सकाळी सहाच्या आधी ट्राय करा, जेवढं होईल तेवढं. आणि दोघांचे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे, म्हणजे पतीचा आणि जी महिला लाभ घेत आहे तिचा, किंवा त्यांच्या वडिलाचा आणि जी महिला लाभ घेत आहे त्यांचा, दोघांचे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. मोबाईल नंबर लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे. कदाचित पुढच्या महिन्यामध्ये तुमचे जे काही लाभ आता सध्या चालू आहे ते बंद होऊ शकतो. याच्यामध्ये वीस टक्के महिलांचे पैसे बंद झालेले आहेत. भरपूर महिलांचे कॉल येत आहेत की आणखी पैसे जमा झाले नाही, त्यांनी काळजी करू नका. चार ते आठ तारखेपर्यंतच्या मध्ये फंड जसा जसा डिस्बर्स होतो तसा डिस्बर्स होत राहतो तो तो आठ तारखेच्या मध्ये त्या महिलांचे हे पैसे येतील. पण पुढचा जो हप्ता आहे येणारा आता डिसेंबरचा, तर डिसेंबरचा हप्ता याच्यामध्ये बैल भरपूर महिलांचा लाभ बंद होऊ शकतो. याचं एक कारण आहे की ते के वाय सी केलेली नसेल तर के वाय सी करणे ही तुम्हाला खूप गरजेचं आहे. के वाय सी करा, अठरा नोव्हेंबर लास्ट तारीख आहे. आता तिसरं कारण एक आहे बघा, तिसरं कारण मी तुम्हाला सांगतो पैसे न येण्याचं, की ज्याही महिलांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे, अडीच लाखाच्या वरती त्यांच्या पतीचं उत्पन्न आहे किंवा महिलांचं आहे किंवा त्या गव्हर्नमेंट जॉबला आहेत किंवा कुठल्याही नोकरी करताय किंवा त्यांच्या नावावरती गाडी आहे, टू व्हीलर आहे किंवा फोर व्हीलर आहे, अशा महिलांचे लाभ बंद होणार आहेत किंवा त्या महिला टॅक्स भरत आहेत. जसं की काही महिलांच्या नावावरती टॅक्स चालू आहेत किंवा काही महिला बिझनेस करतात तर त्यांच्या नावावरती ऑलरेडी टॅक्स दिसतो, पॅन कार्ड अटॅच केल्यानंतर किंवा आधार कार्डवरून तो फेच करता येतो. गव्हर्नमेंट त्या प्रकारे तसं फेच करणार आहे आणि त्यांचे जे लाभ आहेत ते ॲटोमॅटिक बंद होणार आहेत. आणि परत अशा अशाही महिलांचे लाभ बंद होणार आहेत की ज्या महिलांचे दुसरे काही सुविधा चालू आहे, जसे की नमो शेतकरी योजना किंवा दुसऱ्या काही योजना असतील ते चालू आहेत त्यांच्या नावावरती, तर अशा महिलांचे जे लाभ आहेत ते लाभ बंद होणार आहेत. तर हे होते तीन कारणं पैसे न येण्याचे सगळ्यात महत्त्वाचं कारण सध्या आहे ते के वाय सी. तर के वाय सी करणं गरजेचं आहे. के वाय सी करून घ्या. आणि तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवरती बघत असाल तर फॉलो करा आणि हाईप करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण आपल्या या चॅनलला पूर्ण रॉ इन्फॉर्मेशन देतो. रॉ इन्फॉर्मेशन म्हणजे पूर्ण खरी माहिती देतो आणि जी आर असेल तरच आपण माहिती देतो, व्हिडिओ टाकतो. तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.